समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याचा मृत्यू अटळ आहे. मात्र अयोग्य वेळी ऐन तारुण्यात मृत्यू झाला तर त्याच्या जोडीदाराला होणारं दुःख न सोसण्यासारखं असतं. आयुष्यातील या जखमा कधीही भरून न निघणाऱ्या असतात, असं मत जालना येथील भागवताचार्य हरिभक्त पारायण सुनील गाडेकर यांनी व्यक्त केलं आहे. वडूज येथील शहीद जवान मयूर जयंत यादव यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण गाडेकर म्हणाले, सैन्य भरती होऊन देशसेवा करणं ही भाग्याची गोष्ट आहे. भारतीय जवान ऊन, वारा, पाऊस, वादळ, वारे याची तमा न बाळगता सीमेवर अहोरात्र पहारा करत असतात, म्हणून देशातील जनता सुखी आहे. सैनिकाला दररोज वेगवेगळ्या समस्येला सामोरं जावं लागतं. कधी कधी मृत्यूही पत्करावा लागतो. सैन्यसेवा करत असताना झालेला मृत्यू ही कुटुंबीय आणि शहरवासियांच्या वतीनं अभिमानास्पद बाब आहे. परंतु जिच्या पतीला वीरमरण येते त्या पत्नीला आयुष्यभर दुःख सोसावे लागते. अशा वीर पत्नीबद्दल तसेच कुटुंबियांबद्दल समाजानं आदर बाळगला पाहिजे. त्यांना ज्या ठिकाणी मदत सहकार्य अपेक्षित आहे अशा प्रत्येक प्रसंगात धावून जाणं गरजेचं आहे. मयूरच्या वीरमरणानं वडूज गावचा नावलौकिक संबंध देशभर वाढलाय. तसेच वीर पत्नींना सन्मानाची आणि सौभाग्याची वागणूक दिली पाहिजे. यावेळी जय हिंद प्रतिष्ठानच्या विजया फडतरे यांचेही मनोगत झाले. यावेळी काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादीच्या नेत्या अनुराधा देशमुख, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, डॉक्टर संतोष गोडसे, पृथ्वीराज गोडसे, शहाजीराजे गोडसे, विजयराव शिंदे, प्रदीप शेटे, राजेंद्र देशमुख, सोमनाथ जाधव, निलेश गोडसे, परेश जाधव, तानाजी वायदंडे, ओंकार चव्हाण, डॉक्टर महेश माने, ॲडव्होकेट राजीव चव्हाण, मोहम्मद शरीफ अत्तार, अजित नलावडे, गोरख काळे, विजय कुलकर्णी, हेमंत गोडसे, सुभाष गुरव, सुनील क्षीरसागर, भारती जाधव, वीरपत्नी श्रीमती राधिका यादव, पिता जयंत यादव, आई मंगल यादव, बंधू हर्षद यादव आदींसह ग्रामस्थ, महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. दरम्यान सैन्य दलाला ही आठवण वीर जवान ज्या रेजिमेंटमध्ये काम करत होते त्या 145 LTAD रेजिमेंटचे SP Shaurya Chakra विजेते कर्नल अभिषेक चक्रवर्ती यांनी नायब सुभेदार देविदास भिसे यांच्याजवळ मयूरची प्रतिमा असलेले तेलचित्र भेट दिले आहे.
कोणता त्या ठिकाणी मलम लावला म्हणजे दुःख नीट होईल? अजिबात नाही. कोणती औषधी त्या ठिकाणी या दुःखाकरता जर त्या ठिकाणी आपण आणली तरी ते दुःख नाहीच होऊ शकत नाही. ज्यावेळेला सकाळी मुलाखत झाली त्यावेळेला मुलाखतीमध्ये मी विचारत असताना ताईंना विचारलं, ताई काय तुमच्या भावना, कसे होते तुमचे पती? त्यावेळेला त्या ताईंनी सांगावं, महाराज माझं संपूर्ण आयुष्य ज्यांच्या त्या ठिकाणी भरोशावरती, ज्यांच्यावरती त्या ठिकाणी पूर्णपणे अवलंबून होतं, त्या परिवारातलं झाड.
माझ्याजवळ आता काहीच नाही, फक्त माझ्याजवळ हे दोन चिमुरडे लेकरं आहेत, त्यावरती मी जगते, त्यावरती मी राहते. वाईट या गोष्टीचं वाटत होतं की छोटस लेकरू ज्या वेळेला तिथे त्या ठिकाणी अंतविधी होत होता, त्या अंतविधी होत असताना तुम्हाला आणि मला दुःख व्यक्त करायचं कळतं, पण त्या लेकराला कळत नाही. अजूनही त्या लेकराला ते समजत नाही. मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे, ताई सकाळी बोलत असताना सांगत होत्या, 8 दिवसापूर्वी इथून या घेऊन गेले आणि 8व्या दिवशी देशाचं रक्षण करण्याकरता त्या धावपळीमध्ये आम्हाला त्यांचा फोन झाला नाही. अखेरचा फोन झाला, सांगण्यात आलं होतं की काही दिवसामध्ये परत यायचंय, काळजी करू नको. आणि तुला खास म्हणून सांगतो राधिका की ज्या वेळेला 9 मास पूर्ण होतील, 9 महिने पूर्ण होतील, ज्या वेळेला त्या ठिकाणी तू प्रसूत त्या ठिकाणी होशील, त्याच्या अगोदर मी त्या ठिकाणी तुझ्याकडे, तुझ्या सेवेमध्ये तुझ्याकडे मी हजर असेल. पण स्वरूप कोणतं हे माहीत नव्हतं. दुर्भाग्य त्या जवानाचं की त्याला कुठल्या सणात नाही, त्याला कुठल्या उत्सवात नाही, त्याला दीपावलीला नाही, त्याला रक्षाबंधनाला नाही, कुठल्या सणामध्ये त्याला सहभागी होता येत नाही आणि परिवाराच्या सुखदुःखामध्ये सुद्धा त्याला सहभागी होता येत नाही. अभागी आहे या देशाचा जवान की तो आपलं दुःख या जगाला सांगू शकत नाही. काय धावपळ चालू होती, काय तिकडं चालू होतं, तुम्हाला आणि मला काहीच माहित.
बांधल्या पेंढीचा सुटळ माईबाप, त्या ठिकाणी एक संघ कुटुंब होतं, परंतु त्या ठिकाणी कुटुंबातला एक व्यक्ती नाही, देशाचा एक सैनिक गेला. आपलं तुमचं माझं जगणं समाजाकरता नाही, कुटुंबाकरता आहे. तर माझ्या दादाचं जाणं म्हणजे देशाचं एका अर्थानं नुकसान आहे. दादा गेले ही बातमी कळताच खटाव तालुका, सातारा जिल्हा, पूर्ण महाराष्ट्रभर ही बातमी त्या ठिकाणी पसरली. सर्व त्या ठिकाणी गावकरी मंडळींनी तयारी केली. हा दिवस आपण सर्वांनी माझ्या दादाला विदाई दिली आणि जात असताना माझ्या दादाला निरोप दिला. आपण प्रत्येकाने माझ्या दादासाठी, प्रत्येक व्यक्तीने माझ्या दादासाठी त्यावेळेला देवाकडे प्रार्थना केली, भगवंताच्या पायाजवळ त्याला जागा मिळावी. आपल्या सर्वांना सांगून जाईल, दादानो माझा दादा अमर आहे म्हणून तुम्ही सर्वांनी घोषणा दिली असेल रे, पण एक वाक्य आपल्या सर्वांकरता आज बोलेल. आज हे व्यासपीठ माझ्या ताई करता त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमामध्ये आपल्या सर्वांना सांगत असताना सांगतो की माझ्या ताईच्या कपाळावरचं कुंकू हे अमर आहे, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र हे त्या ठिकाणी अजरामर आहे. ती सौभाग्यवतीचं लेणं त्या ठिकाणी तिने तिच्याजवळ ठेवलं पाहिजे आणि आपणही ते आग्रह त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक जण आज माझ्या ताईकडे एक सौभाग्यवती म्हणून जर पाहत असाल तर हाच तिचा खरा सन्मान आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. जात असताना, पहारा देत असताना विचार करत नाही. पर्वत भूलो सीमा पर वीरों ने जान गवाई, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ठरलं होतं सगळ्या गावकऱ्यांचं, ठरलं होतं यादव परिवाराचं रिटायरमेंट होईल, सुखा समाधानानं हा परिवार राहील. पण सांगू द्या मला, तुमच्या माझ्या प्रत्येकाकरता माझ्या दादाने देशासाठी पूर्ण भावेन समर्पण, देशासाठी आपलं त्या ठिकाणी संपूर्ण बलिदान या देशासाठी दिलं, हे शरीर या देशाला दिलं. मायबाप आपल्याकरता ते जिवंत आहे, त्याच्यात काही शंका नाही. आपल्या सर्वांना आज त्यांची आठवण करायची आहे. आई, बाबा, बंधू, वीर पत्नी, वीर माता, वीर परिवार, सर्व परिवार आज या दुःखातून त्या ठिकाणी एका अर्थानं ते सावरू शकत नाही, आपल्या स्वतःच्या दुःखाला सावरू नाही शकत. परंतु आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर कोणती असेल तर माझ्या ताईला त्या ठिकाणी, माझ्या सर्व वीर पिता, सर्व वीर सैनिक परिवाराला ती उणीव तुम्ही भासू देऊ नका. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहा, ही खरी श्रद्धांजली असेल. म्हणून या देशाचा जवान जातो त्याला विचार करत नाही. आमच्या बरोबर नीतीने क्रूर डाव केला, टाकला. मला ताईंनी सांगितलं की महाराज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमर फडतरे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.